तेजी आपल्याला पाहायला मिळते. शुभमुहूर्तावर शेअर बाजारात सुद्धा laxmipujan trading आहे. या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत sharemarket तज्ज्ञ केदार ओक सर जोडले गेलेले आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. केदार सर, खूप खूप स्वागत तुमचं Pudhari Newsवर आणि तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. खरं तर आपण बघतोय की दिवाळीच्या निमित्तानं, आजच्या लक्ष्मीपूजनाच्या निमित्तानं हे जे laxmipujan trading आज आहे, ज्याचा खरं तर मुहूर्त सुद्धा आज बदलला आहे, नेहमीपेक्षा ही वेगळी वेळ आहे. एकंदरीत आपण कसं पाहता याकडे, येणारं वर्ष कसं असेल, काय सांगता येईल?
अ, सर्वप्रथम सर्व लोकांना अ, दिवाळीच्या आणि आजच्या लक्ष्मीपूजनाच्या खूप शुभेच्छा. अ, मुळात असं आहे की अ, आता ज्या पद्धतीने गेल्या वर्षी मार्केट ट्रेंड करत आहे पूर्णपणे की अ, नाही म्हटलं तरी निफ्टीमध्ये निगेटिव्ह परतावा लोकांना होता आणि ओव्हरऑल जे काय ग्लोबल सिनारिओ जे होते, टेरिफ वॉर होतं किंवा इतर वर्ल्ड वाईड जी वॉर चालू होती, जी इतर गोष्टी चालू होत्या, त्याचा साधारणतः इम्पॅक्ट गेल्या वर्षभरात आपल्याला मार्केटवर बघायला मिळाला आणि त्याचा परिणाम असा झाला की मार्केटनी लोकांना परतावा सा- मोठ्या प्रमाणात दिला नाही.
हम्म
त्यामुळे एक प्रकारचं नाही म्हटलं तरी नकारात्मक वातावरण इन्व्हेस्टर लोकांमध्ये होतं. आता येणारा संवत हे काही अर्थाने मला फार अ, सकारात्मक वाटतंय.
हम्म
त्याची कारणं अशी आहेत की मुळात की अ, एक तर आपण आता जो कर रचनेत सुधार केलेला मोठ्या प्रमाणात, आज बारा लाखापर्यंत इन्कम फ्री केलेला आहे लोकांसाठी. त्याच्यानंतर वस्तू सेवा करात काही बदल करण्यात आलेले आहेत. सी आर आर रेपो रेटमध्ये खूप स- सूट देण्यात, यामुळे जवळजवळ अडीच लाख कोटी रुपये आता मार्केटमध्ये येतील.
हम्म
त्याचबरोबर एस आय पी स्वरूपात जो मंथली आपण पैसा मार्केटमध्ये टाकतो तो पैसा पण पुढच्या कालावधीत कन्सिस्टंटली बाजारामध्ये येईल. येणारे नवीन नवीन I P O आहेत की जे काही चांगले आहेत, पुढच्या दोन महिन्यात तर खूप I P O मार्केटमध्ये येतात. त्यामुळे एकंदरीत मार्केटकडे पैशाचा ओघ हा खूप मोठ्या प्रमाणात राहील आणि या सगळ्याचा इम्पॅक्ट असं वाटतं की जे गेल्या दीड वर्षाचं बाजारात जे कन्सॉलिडेशन झालेलं आहे ते आता कुठेतरी होऊन मार्केट तेजी दाखवेल असं एक मला वाटतंय.
हम्म हम्म केदार सर, आता आपण जसं म्हणत होतो की एकंदरीत तुम्ही एस आय पीचा सुद्धा उल्लेख केलात, पण दीर्घकालीन दृष्टीने जर विचार केला तर मग गुंतवणूकदारांसाठी कोणत्या गोष्टी नेमक्या फायदेशीर ठरू शकतात येत्या त्या वर्षात?
अ, आता अ, यावर्षी लोकांनी जर बघायचं असेल किंवा मार्केटच्या कुठच्या स्वरूपात जर इन्व्हेस्टमेंट करायचं, एखादा आपल्याला स्ट्रक्चर बनवायचं आहे, मला इन्व्हेस्टमेंट कशी करायची आहे, तर यावर्षी प्राधान्याने इक्विटीला, शेअर मार्केटला प्राधान्य द्यावं लोकांनी. अ, दुसरा पार्ट ते डेट इन्स्ट्रुमेंटमध्ये इन्व्हेस्टमेंट काही प्रमाणात करू शकतात. मग थर्ड पोर्शन असतो म्युच्युअल फंड, चौथा पोर्शन इन्फ्रास्ट्रक्चर, म्हणजे आता जे रीट्स वगैरे जे मार्केटला नवीन नवीन इन्स्ट्रुमेंट आहेत ती, आणि पाचवं कमोडिटी. कारण कमोडिटी मी पाचवं अशा करता म्हणतो की टोटल पोर्टफोलिओच्या साधारणतः ते साधारणतः पाच ते दहा टक्के अलोकेशन लोकांनी आता ठेवावं, कारण गेल्या वर्षभरात सोनं आणि चांदीमध्ये खूप वाढ झालेली आहे आणि ही वाढ साधारणतः दोन हजार आठ नंतर एवढ्या मोठ्या प्रमाणात झालेली आहे.
हम्म
मी, मी आता बरीच वर्ष मार्केट असते, मला दोन हजार आठचा कालावधी पण आठवतो, त्याला सोनं आठ हजार होतं आणि चांदी काहीतरी बारा तेरा हजार रुपये होते. अ, सोनं आठ हजारावरून डायरेक्ट छत्तीस चाळीस हजार साठ हजार गेलं, चांदी अशीच एक लाखापर्यंत गेली. आणि मग गेल्या पंधरा वर्ष या सेक्टरमध्ये साधारणतः कन्सोलिडेशन आलं. आता परत जे ग्लोबल अनसर्टन्टी आली, म्हणजे आज अमेरिकेचं जे काही एकंदरीत राष्ट्रीय जागतिक धोरण चाललंय, तर याचा इम्पॅक्ट म्हणून सगळ्या देशांनी सोनं घ्यायला सुरुवात केली होती, बँकांनी सोनं घ्यायला सुरुवात केली होती आणि त्याचा परिणाम आपल्याला या सगळ्या तेजीवरती दिसून आला.
हम्म.
त्यामुळे अशा पद्धतीची गुंतवणूक नक्कीच आता टाळावी. माझा जास्ती फोकस यावर्षी शेअर मार्केटवरती लोकांना ठेवा असा राहील. आणि पर्टिक्युलर सेक्टर जर बघायचे असेल तर फार्मा सेक्टर लोकांनी बघावं, कन्झम्पशन सेक्टर बघावं, नंतर हाऊस होल्ड आयटम्स असतात ते लोकांनी बघावेत, बँका बघाव्यात, कारण की आता एनबीएफसी करणं वगैरे पण बऱ्याच नॉर्म्स रिझर्व्ह बँकेने चेंज केलेले आहेत. त्यामुळे ही सेक्टर काळात मला खूप आकर्षक वाटतात काम करताना.
हम्म. हम्म. केदार सर, आता मगाशी सुद्धा तुम्ही उल्लेख केलात की जागतिक आर्थिक घडामोडींचा परिणाम होतोय, तर टॅरिफ वॉर सारखा महत्त्वाचा मुद्दा आहे. या सगळ्या घडामोडी येणाऱ्या वर्षामध्ये कशा पद्धतीने परिणामकारक ठरू शकतात बाजारावर?
आता आपल्या मराठीमध्ये ऍक्च्युली एक म्हण आहे की रोज मरे त्याला कोण रडे. तर ट्रम्प ह्या साहेब आहेत ना, दररोज काही ना काहीतरी अनाउन्समेंट करत आहेत आणि काही ना काहीतरी अनसर्टन्टी क्लिअर करतायत, क्रिएट करतायत बाजारात किंवा जगामध्ये पण. पण हे सगळं ना ऑलरेडी आपण एप्रिलच्या काळात डिस्काउंटेड केलं, जेव्हा त्यांनी पहिल्यांदा टेरिफ आपल्यावर लावलं आणि त्यावेळेला जे मार्केटने आपल्याला करेक्शन दिलं, हा मार्केटचा पहिला ट्रिगर होता. त्याच्यानंतर परत त्यांनी तीन महिन्याची मुदत दिली होती, त्यावेळेला पण आपल्या मार्केटला एक छोटासा झटका बसला, थोडंसं मार्केट खाली आलं. पण या सगळ्याचा इम्पॅक्ट असा आला की आपल्या मार्केटमध्ये गेल्या वर्ष दीड वर्षामध्ये कन्सोलिडेशन झालं. त्यामुळे इंडेक्स आणि स्टॉक यांचं व्हॅल्युएशन आहे ना ते आता कुठेतरी कॉम्पन्सेट व्हायला सुरुवात झालेली आहे.
हम्म.
आता या काळामध्ये जर तुम्ही बघितलं असेल तर फ्रंटलाईन स्टॉक जे होते, जसे फ्रंटलाईन कंपनी आहेत, इंडेक्स स्टॉक आहे, त्यांनी अजून परफॉर्मन्स केलेलं नाहीये. एक मी उदाहरण करता एक दोन नावं मुद्दामून देतो, म्हणजे लोकांना साधारणतः अंदाज येईल, पण म्हणतो तसं काही सजेशन्स नाही.
हम्म.
पण टी सी एस आहे, हिंदुस्तान लिव्हर आहे, त्यानंतर इन्फोसिस आहे, या या ज्या अशा कंपन्या आहेत या कंपन्यांनी, हिंदुस्तान लिव्हर आहे, एशियन पेंट्स आहे, या कंपन्यांनी गेल्या पाच वर्षाचा तुम्ही डेटा बघितलात ना तर फारसा रिटर्न लोकांना दिलेला नाहीये.
हम्म.
कारण की एकदा कन्सोलिडेशन मध्ये गेला, म्हणजे एकदा जर एखाद्या कंपनीचा परफॉर्मन्स शंभर टक्के झाला असेल तर तो दोनशे टक्के नेक्स्ट इयरला कधीच होत नाही. तो शंभराचा फार फार एकशे दहा होईल, नव्वद होईल, ऐंशी होईल. तर करोना नंतरच्या पाच वर्षाच्या कालावधी या सगळ्या कंपन्यांमध्ये मोठ्या प्रमाणात कन्सोलिडेशन झालं, त्यामुळे हे समभाग फारसे काही प्रमाणात चाललेले नाही. दुसरा सॉफ्टवेअर इंडस्ट्रीचा इश्यू असा आहे की आता ज्या पद्धतीने एच वन बी वन विजाचा इश्यू आपल्याकडे चालू आहे किंवा त्याच्यात नवीन टॅक्स लावायचा सुरू झालाय, तर या कंपन्या ऑलरेडी कॅश रिच आहेत. या कॅश रिच असल्यामुळे यांच्याकडे असलेला एक्सेस पैसा तो युएस बॉन्ड मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करतात. आता युएस बॉन्ड मार्केट हे सगळं अनसर्टन आहे, तिकडे रेट ऑफ इंटरेस्ट वाढायला लागल्यामुळे नॅचरल तिकडची इन्व्हेस्टमेंट कमी होते. दुर्दैवाने काय होतं की या मोठ्या कंपन्या नवीन प्रोजेक्ट घेत नाहीयेत, माझं असं एक ऑब्झर्वेशन आहे, किंवा ते बायबॅक ऑफर देतात आणि त्यांच्याकडे असलेला एक्स्ट्रा कॅश फ्लो तो डिस्ट्रीब्यूट करतायत, रॅदर त्यांनी तो पैसा नवीन व्यवसायात गुंतवला पाहिजे.
हम्म.
ते दुर्दैवाने होताना दिसत नाहीये. पण एक मी मोठ्या प्रकर्षाने म्हणजे ज्या पद्धतीने आपल्याकडे आता काही काही स्टार्टअप सुरू होत आहेत, जे छोटे छोटे शंभर दोनशे कोटीचे शॉर्ट अशा स्टार्टअप्स आहेत, अशा कंपन्यांना मला खूप आशा आहे आणि अशा चांगल्या कंपन्या जर आपल्या इंडस्ट्रियलिस्टना मिळाल्या आणि त्यांना त्यात जर काही व्हॅल्यूड वाटलं गुंतवणूक करण्यासारखं, तर तिथे खूप मोठी गॅप किंवा पोटेन्शियल अवेलेबल आहे. आणि ते पुढच्या ह्याच्यात आत्मनिर्भर भारत सारखं धोरण आहे किंवा आपल्याला ज्या पद्धतीने स्वतःचे काही प्रोडक्ट लॉन्च करायचे त्याच्याकरता ते आपल्याला उपयोगी पडेल.
जी केदार सर, धन्यवाद तुम्ही Pudhari Newsवर आलात आणि आजच्या लक्ष्मीपूजनाच्या या सगळ्या मुहूर्त trading च्या निमित्तानं इतकं उत्तम मार्गदर्शन आमच्या प्रेक्षकांना केलं, त्यासाठी खूप खूप आभार.